आता एक आमचे मित्र आहेत ना, त्यांनी पण सेम असंच केलं. पहिलं चांगलं जॉबला होते ठिकाणी, चांगलं पन्नास साठ हजार पगार कमवत होते. मग त्यांनी पण आता हे मग असं नाही का त्यांना रे असं बाहेरनं काम करत इंटरेस्ट वाढला. जेव्हा फर्स्ट टाईम शिकत होतो ना ही गोष्ट, Seals म्हणा किंवा एखाद्याला कन्व्हिन्स करण्याची टेक्निक म्हणा नाही का, तर मी पण काय करायचो भाई, एखादी जर एखाद्याने फक्त असे जर इन्क्वायरी जर केली ना भाई हे, तर मग मी सर सर घ्या ना प्लीज प्लीज आहो. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Suhas Pawar. आपण आलात माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे, अरे नाव कसला सांगायचं नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. काही चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भाई आज आज मी आज एका माझ्या मित्राच्या एका चुकीवरती म्हणा किंवा त्याच्या बॅड एक्सपिरियन्सवरती म्हणा किंवा माझा एक्सपिरियन्स त्याच्यावरती शेअर करणार आहे. तर झाला आहे सीन असा की माझा मित्र आत्ताच Laptop रिपेरिंगच्या ह्याच्यात कामाला लागला नाही का, Laptop रिपेरिंगच्या ह्याच्यात. एक मिनिट हा बसतो मी, सावलीत बसतो जरा नाही का बोलतो. हां, तर भाई मी आज माझ्या एका मित्राच्या एक्सपिरियन्स बॅड एक्सपिरियन्सवरती बोलणार आहे. तर सीन असा आहे की तो माझा मित्र आत्ता आत्ताच एका Laptop रिपेरिंगच्या दुकानात कामाला लागला आहे. कामाला पण लागला आहे आणि जस्ट आम्ही दोघांनी संगट स्कोर कोर्स पण केला एका ठिकाणी. तर कोर्स केल्यानंतर तो आता स्वतःचं चालू करायला लागला नाही का. तर त्याला अजून काय अनुभव नाही आहे. आता मी नाही म्हणलं तरी म मी आता जिथं काम करतो ना Laptop रिपेरिंगच्या ह्यात, मी ॲटलिस्ट कमसे कम तीन वर्ष तिथं केलेलं आहे नाही का, काम पण केलेलं आहे, थोडासा एक्सपिरियन्स पण आहे मला. तर त्याचा सीन काय झालेला आहे की त्याचा विषय असा झालेला आहे की तो काय करतो आहे आता आत्ता आत्ता त्यांनी नवीन चालू केलं ना, म्हणजे असं स्व स्वतः स्वतःच्या ह्याच्यामध्ये, तर तो आता असे कामं घेतो आहे बाहेरनं. तर काही लोकं काय करतात माहिती आहे का, म्हणजे आपली सेल्स पर्सन म्हणा किंवा जे नवीन नवीन कामं का घ्यायला सुरुवात करतात ते म्हणा, की आता ते त्यांनी त्या त्याची चुकी सांगतो, बाकीच्या नंतर बोलतो मी. त्याची चुकी अशी झाली, तो काय करतो आहे की आता एखादी गोष्ट जर समजा एकाने फक्त इन्क्वायरी केली आहे, इन्क्वायरी तर तर इन्क्वायरी केली तर तो त्यांच्या मागं हात धुवून लागतो आहे नाही का, अहो घ्या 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 घ्या, अहो घ्या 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 घ्या, अहो काय झालं, अहो काय झालं, असं नाही का. तर हे सगळ्यात घाणेरडी मार्केटिंग आहे. तर त्याचा पण तोच तोच सीन झाला आहे. तर त्याने काय केलं माहिती आहे का, आत्ता रिसेंटली मला एक डेस्कटॉपच्याबद्दल एक इन्क्वायरी केली की Suhas असा असा डेस्कटॉप आहे का. तर मी त्याला दिले रेट रेट वगैरे दिला, प्रायझिंग वगैरे सर्व दिली काय. तर त्याचा विषय असा झाला की तो मला दिवसातनं कमसे कम आठ आठ नऊ नऊ एकाच डेस्कटॉपवरती फोन करायला लागला काय. तर मी बाबा तरी पण त्याला मी दिलं, एक दिवस अख्खा केलं, पण दुसऱ्या दिवशी पण तेच सेम म्हणलं, अरे Suhas तेच कस्टमर आहे, तर दुसरं नवीन नवीन मागते यार, हे मागते ते मागते नाही का वगैरे वगैरे, मला सांग ना यार, दे ना यार, असं कर ना यार. तर मी मग थोडा विचार केला, अरे म्हणलं भाई तू का जरा येडा आहे का, एकाच कस्टमरच्या मागं बाई तू तीन तीन चार चार दिवस जर घालवले ना असे की घ्या घ्या बघा ना काय होते, सांगा ना काय होते, तर भाई तू सगळ्यात मूर्ख माणूस आहेस. मग तुझ्यासारखा मूर्ख कोण नाही मग आयुष्यामध्ये.
काय. तर त्याला मग मी तेच सांगितलं, तो तो म्हणला मला म्हणला की तू असं का बोलतो यार. तर भाई माझ्यासंगत जो सीन झाला ना, मी पण जेव्हा फर्स्ट टाईम शिकत होतो ना ही गोष्ट, Seals म्हणा किंवा एखाद्याला कन्व्हिन्स करण्याची टेक्निक म्हणा नाही का, तर मी पण काय करायचो भाई, एखाद्या जर एखाद्याने फक्त असे जर इन्क्वायरी जर केली ना भाई हे, तर मग मी सर सर घ्या ना प्लीज प्लीज, अहो सर खूप चांगला प्रोडक्ट आहे सर, असं आहे सर, तसं आहे सर, तसं नाही सर, असं नाही. तर भाई हे सगळ्यात घाणेरडी मार्केटिंग आहे सर, चुकीची मार्केटिंग आहे आणि हे करायचंच नाही पहिली गोष्ट अशी. तर त्यांनी पण सेम तेच केलं. पहिले मी माझा एक्सपिरियन्स सांगतो. तर मी काय करायचो, मी हेच करायचो पहिलं. मी जे पहिले ज्या ठिकाणी कामाला होतो ना तिथं, आता एक कस्टमरनी समजा एखाद्या वेळेस मी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं आहे, घ्या बाबा असा असा प्रॉब्लेम, हे Laptop आहे, त्याचं कॉन्फिगरेशन हे घ्या. तर मग लोकांनी फक्त मला जरी विचारलं ना भाई प्राईस काय, तर मी भाई त्यांना रोज चार चार पाच पाच फोन करायचो, त्यांना मेसेज करायचो, सर घ्या ना, सर काय होतं आहे, सर किती प्राईस, काय कमी करू का, हे का ते का ते का. तर मग मला तिथल्या मालकाने सांगितलं की भाई तुझी ही स्ट्रॅटजी चुकती आहे. आणि ते मला पण रिअलाईज झालं नाही का. तर मी बी त्याला विचारलं भाई का, तर मग त्यांनी सांगितलं की अरे आता तू समज मला सांग, एखाद्या किराणा मालच्या दुकानामध्ये गेला आहे काय, आणि तू त्याला म्हणला, आपण मॅगीचं उदाहरण घेऊ, की तू त्याला म्हणला की मला नेसलेची पिवळी मॅगी द्या, तर तो दुकानदार जर तुला म्हणला की नाही नाही मा तू माझ्याकडनं ती लाल कलरची मॅगी घे, तर तुला इरिटेट नाही होणार का? तर मी बोललो भाई हा हे पण आहे. आणि मला जर सांग, जर तू तुझं प्रोडक्ट तुला माहिती आहे की तुझी ती निळ्या लाल कलरची मॅगी पण चांगली आहे, तरी पण तू त्यांना घे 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 करतोय, तर काय होईल, तू तिथून निघून नाही जाणार. तसंच म्हणलं कस्टमरचं पण आहे. कस्टमरचा सीन कसा असतो भाई, कस्टमर पण तेच करत असतं. कस्टमर काय असतं, त्याला जे पाहिजे ते आपण शोधून ते द्यायचं असतं, ना की आपल्याला जे पाहिजे ते नसतं आपण प्रेफर करायचं. हा बाबा तो त्याला सजेशन देऊ शकतो की हा हे पाहिजे ते पाहिजे, पण पहिलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्याच्या मनातनं काढायचं असतं की हा बाबा सर तुम्हाला काय पाहिजे. जे जेव्हा एखादी व्यक्ती सांगते ना की हा बाबा मला ह्या हा Laptop पाहिजे, ह्या जनरेशनचा पाहिजे, मग आपण ती जन तेच गोष्ट धरून पुढं जायचं असतं की हा ओके ठीक आहे सर, मग मी देतो, हाच देतो तुम्हाला, हे ह्याच्याबद्दलच प्रेफर करत असतं. कारण जर तुम्हाला ते एखादी व्यक्ती सांगते की मला डेलचा पाहिजे आणि तुम्ही त्यांना मग एच पीचं कन्व्हिन्स करते आणि घ्या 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 करताय, तर ते पण चुकीचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे पण, आता तुम्ही म्हणाल की बाबा कस्टमरने मला म्हणलं डेलचं, मी डेलचं पण देतो आहे तरी पण घेत नाही आहे, तर सगळ्यात महत्त्वाची तुमची चुकी काय होती, तुमची म्हणण्यापेक्षा माझ्या मित्राची चुकी काय होत होती, हां तर त्याची चुकी काय झाली, त्या त्या कस्टमरने पण त्याला डेलचाच डेस्कटॉप मागला, ह्यानी पण डेलचाच प्रेफर केला, पण ह्यानी चूक काय केली, हा त्यांना सारखंच मागं लागला, सर घ्या ना, सर घ्या ना, सर काय झालं, सर काय झालं, सर काय झालं. त्याच्याने काय झालं, कस्टमर झालं इरिटेड, कस्टमरने डेस्कटॉप त्याच्याकडून काय घेतलं नाही. आणि ह्याला मी आठवड्याभरापूर्वी सांगितलं तर भाई तुझ्याकडनं कस्टमर Laptop घेणार नाही आहे, तर तो बोलला नाही नाही स्वतः असं काय बोलतोय, मी त्याला कन्व्हिन्स करेल की तो माझ्याकडनं घेईलच, असं होऊ शकत नाही वगैरे वगैरे. अरे भाई म्हणलं तुला माहिती आहे का, मला माहिती आहे, कस्टमरचा सीन कसा असतो, कस्टमरला जे पाहिजे तुम्ही ते रेफर करत असतो. तुम्हाला आता मी मॅगीचं उदाहरण दिलंच की तुम्ही कुठली मॅगी घ्याल. तुम्हाला जर समजा मी लाल मॅगी जर तुम्हाला घे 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 म्हणतोय काय, आणि ती लाल मॅगी जर चांगली असेल तरी पण तुम्ही काय म्हणणार, अरे मला पिवळी पाहिजे आणि हा कोण आहे भेंडी मला सांगतोय. म्हणजे हे असं हे थोडेसे नियम तुम्ही फॉलो केले ना की बाबा समजा एखाद्याने तुम्हाला एक गोष्ट विचारली, सेल्सच्या बाबतीत पण सांगतोय की तुम्हाला एक गोष्ट ती विचारली तर तुम्ही हा बाबा तुम्ही त्याला त्याला असं दाखवायचं असतं की हा बाबा हे असं असं आहे, घ्यायचं तर घेणं नको घेऊ. त्याच्याने काय होतं, तुमचं एक ॲटिट्यूड पण बिल्ड होतो आणि तुमचं एक असं दाख दाखवलं जातं की हा बाबा हा फक्त आपल्याला जे पाहिजे तेच सांगतोय. म्हणजे काय होतं, आपण आहे ना एखाद्याला जास्त शहाणं करायला गेलो ना, जास्त शहाणं म्हणा किंवा परत जास्त घे घे करायला गेलो की मग तो आपल्याकडनं काहीही घेत नाही. त्याच्यामुळून तुम्हाला सांगतोय कस्टमरची जेवढी जे आहे ना त्यामुळे रिक्वायरमेंट आहे त्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही पुढं बोला काय आहे काय नाही आहे. अदरवाईज तुम्ही त्यांना काही टिप्स अँड ट्रिक्स देऊ नका किंवा जास्त काय त्याला नाही का कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करू नका. ठीक आहे, ओके, कस्टमर का एक नसतो, लाखो कस्टमर आहेत आपल्याकडं. आत्ता आपलं काम सुरू करायचं म्हणजे असं नाही की बाबा आत्ता एकच कस्टमर भेटले म्हणजे मग आता त्याच्याच मागं लागू, मग आपण लगेच म्हणतो अरे काय यार नाही भेटलं वगैरे वगैरे हे ते ते. आणि भाई सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जॉब बीप सोडून तुम्ही धंद्याच्या ह्याच्यात घुसू नका. तुमचा बॅकअप प्लॅन बघा पहिला की हा बाबा जॉब जर सोडला तर मग आपण दुकान चालवू शकतो का, हे ते ते हे. त्यांनी ही पण चूक केली आता की भाई जॉब सोडून डायरेक्ट आता हे ह्याच्यात घुसलं आहे, ते करतो आहे हे करतो आहे, सगळं कॉम्बिनेशन करू नका बाई. एक तर एकतर दोन्ही पण करा, नाहीतर मग मुश्किल आहे सगळं करणं. आता एक आमचे मित्र आहेत ना, त्यांनी पण सेम असंच केलं. पहिलं चांगलं जॉबला होते ठिकाणी, चांगलं पन्नास साठ हजार पगार कमवत होते. मग त्यांनी पण आता हे मग असं नाही का त्यांना रे असं बाहेरनं काम करत इंटरेस्ट वाढला, त्यात जास्त पैसे भेटतात ते वगैरे म्हणून नाही का बिझनेस टाईपमध्ये, तर त्यांनी मग ते सोडलं आणि करायला आलं तर नंतर ना आता कळलं की अरे धंदा सगळा फ्लॉप झाला. म्हणजे हे असं त्यासाठी बाई पहिले दोन्ही प्लॅनिंग रेडी ठेवा, एकतर ही लाईन पण ठेवा आणि ते ती पण ठेवा. मग त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये हे नाही का म्हणजे दोन्ही दगडांवर हात ठेवून हळूहळू पुढं जावं की जर हा बाबा इथून जर काय नाही झालं तर इकडून पण मला इन्कम येईल, तसं पण येईल. तर मग ह्या जर तुम्ही tricks trip ticks tips follow केलं तर मग ओके, काय टेन्शन नाही आहे. नाहीतर मग होईल, मग माझ्या मित्रांसोबत झालं तसं होईल. ठीक आहे, अदरवाईज काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा हे मी माझे ओपिनियन मांडलेले आहेत, तर ह्याच्यामध्ये डिस्क्लेमर देतो की कुणी स्वतःच्या अंगावरती घेऊ नका की मला ब मा माझ्यावर रिलेटेड व्हिडिओ बनवलेली आहे. कारण की माझा मुद्दा हाच आहे की जे लोक चुकी चुकीच्या प्रकारे सेल्स करतात ते त्यांना फक्त सावध करण्याचं आहे की तुम्ही चांगल्या डायरेक्शननी सेल्स करा, बाकी अदरवाईज तुमची मर्जी, तुम्हाला कसं करायचं आहे, तुमच्या अंगात तर टॅलेंट आहे, तुम्ही त्या पद्धतीने करा. बस. तर बाई आत्ता पण सांगतोय, काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.